अजून एक अंश, एका अंशाने सुद्धा नाही आलेली. मग सांगण्याचा प्रयत्न गळून पडला पाहिजे. नाही नाही नाही, मला अजून ते जमत नाही, मला जमेल यथार्थ समज येईल त्यावेळेला मी सांगण्याचा प्रयत्न करेल, असं वाटायला हवं. आपल्या आंबेगावमधले <clears throat> असणारे हरिभक्तपरायण मारुती महाराज थोरात उत्कृष्ट कीर्तनकार, PSI होते डोंगरीला. सलाम करण्यासारखी गोष्ट आहे, दंडवत करण्यासारखी गोष्ट आहे की प्रसिद्ध असणारे असे हे महाराज, आणि त्यांनी जाणीव झाली त्यांना की मला यथार्थ समज आलेली नाही, मला परमार्थाचा अनुभव अजून आलेला नाही. त्यांनी रिटायर झाल्यानंतर कार्यक्रम करायचं सोडून दिलं. बाबा उत्कृष्ट कीर्तनकार, कार्यक्रम करायचं सोडून साखरे महाराजांचा आश्रम गाठला, विद्यार्थी तो प्रकट करलं त्यांची विद्यार्थी दशा, आणि सांगोपांग फाउंडेशन पासून बेसिकली अभ्यास करायला संत वाङ्मयाचा सुरुवात केली. 7 वर्ष 8 वर्ष तिथे घालवली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा कीर्तन करायला सुरुवात केली. असं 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 झालं पाहिजे, असं झालं पाहिजे. मग आता ह्या मुक्ततेच्या संबंधानं आपण काही भाग थोडासा पाहूया. ऐक मुक्ताचे लक्षण काय असतं? मुक्त म्हणजे काय विशेष काय? परवाच बाबा बोलून गेले, त्याला काय एखादं दोन शिंग फुटलेले असतात, एखादं शेपूट फुटलेलं असतं, असं आहे का हो? मुक्त म्हणजे तुमच्या आपल्यासारखाच एक व्यक्ती आहे ना दिसायला, पण अंतरंगातली व्यवस्था जी आहे ना, सिस्टीम जी आहे ना, ती त्याची वेगळी असते. अंतरंग वेगळं असतं, बहिरंगाने दिसायला ते सारखेच असतील, आपल्यासारखे कपडे, आपल्यासारखं चालणं बोलणं, हे सगळं. माऊलींनी त्याला ओवीने पुरावा दिला, ते वर्तत दिसती देही, ते देहामध्ये कर्माचरण करताना आपल्यासारखेच असतील, परिदेहीना, पण ते देहावरती नाही, माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे.
समग्र समग्र असे.
देहाने जरी आपल्यासारखे वर्तन करत असताना जीवासारखे दिसले, परंतु ते देहभानावर नाही, जीवत्व दशा त्यांची पूर्ण बाद झालेली असते, माझ्या ठिकाणीच परिपूर्ण झालेली असतात, आणि मी समग्रपणे सविस्तरपणे आणि त्यांच्या हृदयामध्ये वास करतो. आता हे कसं ओळखायचं? अशी मशीन निघाली का अजून? जशी मशीन निघाली, खालून पाईपलाईन, आम्ही मुंबईला पाहिलं, पाईपलाईन जर कुठे फुटलेली असेल जमिनीच्या खाली, वरून मशीन चेक करते कुठं फुटली तिथंच खणतात, रानमाळ खणत नाही. निघायला एक एक विषय समोर यायला लागलेला आहे आता, एक एक मशीन अशी, तर अशी एखादी मशीन निघायला पाहिजे. यांच्या अंतकरणात सांगणाऱ्याच्या आता काय चाललंय, हा म्हणजे चांगले सत्कार होतील आमचे, सांगणाऱ्यांचे सत्कार असे तुमचे कमकुवत सत्कार नाही होणार चांगले. त्या मशीननी जरा तपासलं का, सांगतोय महाराज पण आतून काय चाललंय, मशीन येते थोड्या दिवसामध्ये.
आणि इथे शुद्ध चित्ताचा परमार्थ आहे. असो, त्यांनी त्या ठिकाणी त्याचं लक्षण सांगितलं. लक्षण ऐक मुक्ताची लक्षण, आसन भोजन शयन दर्शन स्पर्शन घ्राण आटन मज्जन करी कैसे. हा बरं का, तो कसा कोणत्या आसनात असतो? बाहेरचं आसन नाही माहिती, पण तुकोबारायांनी त्याचं आतलं आसन सांगितलं. चित्ताचे आसन तुका करीतो कीर्तन. मुक्ताचं आसन, त्याचं चित्त काय असतं? स्थिर झालेलं असतं. या आसनावर तो फिट झालेला असतो. कोणत्या? चित्ताच्या. बाहेरून पद्मासनात बसला का टंगड्या लांबून बसवलाय, त्याच्याशी मुक्ताची काही स्थिती नाही, त्याच्यावर आसनावर नाही. किंवा भोजन, भोजन त्याचं भोजन परिमित भोजन असतं. साधकाने शिकावं हे. सिद्धाची लक्षणं साधकाची साधना असतात, त्यांना ठेवा. सिद्धांची लक्षणं साधकाची काय साधना असतात. मग युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी बासन. आम्हाला फक्त आमचे प्रॉब्लेम कळतात, आम्हाला हे का कळत नाही, पण त्याच्यावर ते उपाय करायला आम्ही काही तयार नाही. बाबांनी सांगितलं श्रवण केल्यावर मनन करा. कोणी मनन केलं? कोणी करत नाही. निधिध्यासन तर पुढचा भाग आहे. उपाय सांगितले ना, काय नाही ऐकाय बसलो का मला झोपच येते, झोप येते, मग आपण कारणाचा शोध घेऊ. उपाय करशील का सांगितलेला? नाही करणार. त्याला काय त्याच्या झोपच प्रिय आहे. मग विचारायचं म्हणून विचारलं, मला झोप येते तर उपाय सांगितलेला कर ना, काय उपाय करायला पाहिजे? नाश्ता जेवणासारखा दणकून आलाय आणि झोप नाही येईल तर काय येईल? मग त्याला नाश्ता प्रिय आहे का श्रवण प्रिय आहे? कळत नाही का? त्यालाही कळतोय, तुम्हाला नुसतं विचारल्यासारखं करतोय बाबा ती. महाराज मला का नाही झोपच ती ऐकाय बसल्यावरती, अशी भाग्यवान आहेत. त्याला कळत नाही का कशामुळे झोप येते, जेवलाय का नाश्ता केलाय? म्हणजे त्याचं भोजन कसं असावं? परिमित भोजन. हे वास्तविक याचं परिमितच असतं, पण त्यांची लक्षणं सिद्धांची लक्षणं ही साधकाची साधन आहेत. म्हणून साधका करता त्यांनी त्या ठिकाणी त्याच आता इथे सांगतायत ही सिद्धाची लक्षणं आहे, मुक्ताची लक्षणं. त्याचं आसन, त्यांचं भोजन, त्यांचं शयन, त्यांचं दर्शन, दर्शनाची पद्धत काय आहे? दर्शनाची सिद्धांची पद्धत हे असं आपलं प्रदर्शन आहे, त्यांचं दर्शन आहे. त्याने पाया पडल्याशिवाय चैनच नाही वाटत. पण पाया पडणं तर नीट समजून घे ना, पाया पडणं नेमकं काय आहे बुवा, कशा करता पडायचे? पाया पडणं हे शोभनीय नाही, जास्त पाया पडणं. पण चला आता एका प्रमाणाने आमची लईच पुष्टी केली, कुठं पाया पडतील माणसं सांगता येणार नाही. ते एका चित्रपटामध्ये, ते हिंदी चित्रपट एक दिवसाचा मुख्यमंत्री तो, त्याच्यामध्ये त्याला भेटायला एक लीडर कुठून जातोय माहितीये का? ते टॉयलेटला गेले, ते वरून येऊन तिथं बाहेर उभे, तसे तुमच्या पाया पडतील पहा टॉयलेटमध्ये येऊन, मूर्ख माणसं. आणि शास्त्र सांगतो, गुरुचरित्र वाचा, कोणत्या वेळेला दर्शन घ्यावं त्याचं सुद्धा आम्हाला अजून दर्शन घ्यायचं कळलं नाही.
तो जर विक्षिप्त चित्त असेल, चित्तात विचार असेल, गडबडीत असेल, कामात असेल, त्याचं दर्शन घेऊ नका. दर्शन घेताना तो स्थिर चित्त पाहिजे, उद्विग्न नसावा, त्याने याच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळावा तर ते दर्शन सफल आहे. दाखवायकरता पाया पडायचं, मी रोज तुमच्या पाया पडतो. इथली सुद्धा एक रीत आहे व्यासपीठाची आणि नारदाच्या गादीची. मुंबईमध्ये ही शिस्त पाहायला मिळाली, इतरत्र नाही पाहायला मिळायची. एकदा कीर्तनकार यायच्या अगोदर जाऊ एकदा विनय घेतला आणि सुरुवात जर झाली, कीर्तनकार आल्यानंतरची गोष्ट फक्त वेगळी, पण आलेला माणूस मागच बसत जाईल म्हणून पुढे येऊन तुम्हाला दाखवाया लोकांना नाही पुढे यायचं आणि मग पाया पडून मग तिथं बसन. सगळा दंबाचा परमार्थ आहे आपला. शिस्त म्हणाय पाहिजे असं तुम्हाला मुंबईमध्ये तर ती तशीच पाहिलं. किती उत्कृष्ट गायक असला तरी सुद्धा कीर्तनकाराच्या गळ्यामध्ये विना आल्यानंतर त्याची हिंमत नाही व्हायची दर्शन घेऊन टाळ घ्यायला. घेतला तर गपचीप तकडं आला कसा उभा राहिला कसा कळणार बी नाही, इकडे येणारच नाही पुढं, एक तर उभाच नाही राहणार. काय किती किती दंभिकता आहे आपले. मग त्यांनी त्या ठिकाणी सिद्धांची लक्षणं सांगितले मुक्तांची, याच्याकरता की साधकांनी त्यांचा विचार करून आपली अंगीकारली पाहिजे. अंगीकारण्याकरता काय व्हायला पाहिजे? स्टेप आहेत अंगीकारण्याकरता, स्टेप आहेत. आता आपण त्याचं रिव्हिजन थोडंसं घेतो, थोडंसं जाता जाता. ऐकायला काय पाहिजे? शाबास. ऐकायला काय पाहिजे? कान पाहिजे. ऐकलेलं कळण्याकरता काय पाहिजे?
बुद्धी,
बुद्धी पाहिजे. कळलेलं त्या ठिकाणी पटण्याकरता काय पाहिजे?
पुण्य,
पुण्य पाहिजे. पुण्य असल्याशिवाय पटत नसतं. झोप काय येती याचं कारण चाललंय. <laughs> पटल्यानंतर पटण्याकरता पुण्य लागतं. कोणालाही नाही पटणार ते. पुण्य पाहिजे. पटलेलं पुन्हा त्या ठिकाणी
अंगीकार, अंगीकार, अंगीकार,
अंगीकार,
अंगीकारण्याकरता, आता अंगीकारण्याचा विषय चाललाय ना, अंगीकारण्याकरता काय पाहिजे? अधिकार पाहिजे.
अंगीकार पाहिजे.
अधिकाराचे वडवे विन काय सिद्धी जाय. अधिकार पाहिजे. अधिकार वाढवा ना आपला, अधिकार वाढवायलाच तयार नाही आपण. आणि श्रवण मनन निधिध्यासन यातून अधिकार वाढतो. कोणता चौथा मुद्दा जो आहे ना अधिकार वाढवायचा, कशाने वाढतो? श्रवण, मनन आणि निधिध्यास. मग आता अधिकार तयार झाला, कशाने अधिकार तयार झाला?
विवेक वैराग्य, विवेक वैराग्य समाधी षटक
विवेक, वैराग्य, समाज,
हा, वैराग्याकरता त्या ठिकाणी अधिकाराकरता तो अधिकाऱ्याचीच लक्षणं सांगितली.
मुमुक्षुत्व. विवेक,
विवेक, वैराग्य, त्याच्यानंतर तिसरं समाधी शतक आणि चौथं मुमुक्षुत्व. विवेक तुमच्याकडे नाही असं नाही. तांदळात खडे असतात, काळे खडे असतील तर निवडायला काय एवढा विवेक लागत नाही, कोणी निवडील. पण पांढरे खडे तांदळासारखेच असणारे, आमच्यासारखे पांढरे खडे हे निवडायला विवेकच लागेल.
तांदळासारखे दिसायला सेम तांदूळच. मग ती तरी तुम्ही निवडता की नाही? कोणाला निवडता येत नाही. खूप तज्ञ आहात तुम्ही, म्हणजे तुमच्याकडे विवेक नाही का? फक्त विवेक तुम्ही प्रपंचाकडे लावला, इकडे लावे ना एवढंच फक्त, बाकी काही नाही. विवेक आहे, सगळी लक्षणं आहेत तुमच्याकडं, फक्त कशी आहेत की ती प्रपंचाकडे लावले. विवेक आहे म्हणूनच तांदूळ निवडता. मग तो प्रपंचाकडे लावला विवेक, तुम्ही लावायला पाहिजे कुठं? इकडे लावा. फक्त त्याचा विषय बदला, फिरविला घट कोडीला चरणी, विचार परिवर्तन करा. जिकडे लावला तिकडचं काढून इकडे लावा, तिकडे थोडा वापरावा लागेल व्यवहाराला बी, पण इकडे जास्त लावा टक्केवारीनं. वैराग्य नाही का तुमच्याकडं?
हम्म.
काही एखादी जवळचा नातेवाईक गेल्यानंतर नीरस वाटू लागतो, उदास वाटू लागतं, जगामध्ये काही तथ्यच नाही.
हम्म.
हे वैराग्याचंच लक्षण आहे. पण ते फक्त तेवढं स्मशानापुरतं.
स्मशान.
तिथं सुद्धा काही काही पठ्ठे असतात. काय आता ते गेले, त्यांच्या मागे आपल्याला जायचे, रामभाऊ चुनाय काय रे, बरं का, बोलता बोलता बघा हे वैराग्य, याला स्मशान वैराग्य म्हणतात. म्हणजे वैराग्य आहे पण स्मशानापुरतं, तिथून बाहेर नाही. तिथल्या तिथे आता तर स्मशानापुरतंही म्हणायचं पुढं बाद होईल. तिथं टापा आणि बसत हे आमचे सिनियर सिटीजन, खास कट्टा बनवलाय त्यांना सगळीकडं, सगळे कट्टे उद्ध्वस्त करावेत म्हणजे इथे येऊन बसतील. यांना जीवनाचं सार कळलं नाही, प्रपंच करणाऱ्यांचे काय आधार करावे तो?
हम्म.
मी तर उलट विचाराचा आहे, काय सांगावं, काय करीत बसतात ही माणसं.
हम्म.
इथे येऊन तरी काय, पण त्याला इथे आल्यानंतर थोडंफार तरी घुसेल ना आतमध्ये. अधिकार आपला मुद्दा चालला होता, अधिकाराशिवाय काय होणार नाही.
कळलं नाही. जीवन कळलं नाही. जीवन कळलं नाही.
जीवन नाही कळलं, जीवन नाही कळलं. कोणताही त्रासदायकपणा नसणं हे सुखी जीवन असं समजतात ते. पण आतमध्ये समुद्रावरून असा स्थिर जातोय, पण आतमध्ये नुसतं असं ढवळून निघालाय, अशी यांची शांती. वरवर दिसतात स्थिर शांत, जसं काय यांना परम शांती प्राप्त झाली, पण आतमध्ये सगळं. चला अधिकार, आता ते अधिकारावरती आल्यानंतर पुन्हा तर त्या ठिकाणी मुरण्याकरता काय पाहिजे? ते मुरायला पाहिजे ना ते ज्ञान. लोणचं मुरल्यानंतर गोड लागतं, मुरण्याकरता ते ज्ञान मुरण्याकरता काय पाहिजे? संत सहवास, सत्संग, जो आता तुम्ही आयोजित केला तसा. आणि ते मुरलेलं पुन्हा जाण्याकरता हे सगळं जावं लागतं. गेलं नाही तर तुमची काही खैर नाही. <laughs> या देशामध्ये उपासमारीनं लोक कमी मेले, जास्त खाऊनच जास्त मेले. अज्ञानाने कमी नाश केलाय, पण ज्ञानाने जास्त नाश केलाय. म्हणून तर अमृतानुभव लिहावा लागला, पुढे असं होणार आहे.
अज्ञान काढणं सोपी गोष्ट आहे, कोणत्याही महाराज काढेल तुमचं अज्ञान हो, पण ज्ञान काढणं अवघड आहे. ज्ञानच काढायचं आहे इथे, कारण नवलांकाराची गोठी विशेष न लगी अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी आणि नाना संकटे नाचवी. म्हणून तो अहंकार काढण्याकरता काय करावं लागेल? अहंकार काढण्याकरता काय करावं लागेल? अमृतानुभवच समजून घ्यावा लागेल, मुक्तालाच समजून घ्यावं लागेल, मुक्ताची लक्षणं. म्हणून त्याचं बसणं, जेवणं, निजणं, पाहणं, स्पर्श करणं, वास घेणं, फिरणं, स्नान करणं ही कृत्य मुक्त असतात. ते कशा रीतीने करतात त्यांची लक्षणं आहेत. मागील श्लोकाच्या अखेरीला प्रकृती कर्माचा अभिमान धरल्याने दृढबंधन प्राप्त होते असे सांगितले. कशामुळं? त्या कर्माचा अभिमान धरल्यामुळे बंधनात पडतो. आणि अभिमान नाही धरला तर एक एक करून चणक हाडला असतं माकडानी, पोटही भरला असतं आणि अडकलंय नसतं, बचक भरतं आणि हात वरती येत नाही, बंधनात पडतं. कर्माची रीत माहिती नाही, विनियोग माहित नाही. नारळ पडलेला आहे, झाडावर नंतर तर खाली आलं, पाहिलं, वाजवलं, काहीतरी आहे, पण रीत विनियोग माहिती नाही. बसलं नखाळीत, रक्त नख सुद्धा रक्ताळली, दिले टाकून बसलं मीच मीच डोळं करत झाडावर जाऊन. दुसरं एक ग्रस्त आले गुरुजींसारखे, पाहिलं नारळ पडलाय, त्यांनी त्याच्या शेंड्या काढल्या, दगडावर आपटला, फोडला, मस्तपैकी पाणी प्याले, खोबरं खाल्लं आणि यावरून मीच मीच डोळं करून पाहते, असं आहे काय आणि तसंच आहे. अशी माकडे, माकडाचं नाही सांगायचं, माणसांचंच सांगायचं. विनियोग कळायला पाहिजे. ती मुक्त कशा रीतीने त्या क्रिया करतात त्यांचे लक्षण आहे. मागील श्लोकाच्या अखेरीला प्रकृती कर्माचा अभिमान धरल्याने दृढ बंधन प्राप्त होते असं सांगितलं, पण ज्ञाता त्या अहंकाराला मात्र शिवत नाही. नाता कशाशी तादात्म्यच धरीत नाही, कशाशीच नाही, त्यात असून त्याच्याशी तादात्म्य धरत नाही, कारण त्याला कळलेलं आहे ना, साक्षीभाव पुरा दृढावलाय त्याचा, साक्षीभाव एवढा दृढावलाय. हा, स्थूलदेह मी नाही, स्थूलदेह मी नाही, सूक्ष्मदेह मी नाही, कारण त्याला असणारा कारण देह मी नाही, महाकारण बी मी नाही, याच्या पलीकडचा अतीत याला जाणणारा मी आहे. स्थूलदेहाची 25 तत्व मी नाही, सूक्ष्मदेहाची धरा 17 धरा 19 धरा 20 धरा 25 धरा ती बी मी नाही, कारण देह अज्ञानाचा तेही नाही. म्हणजे मला कळतं ना हे बरोबर आहे, चूक आहे, अज्ञान आहे, म्हणजेच ज्ञानाशिवाय कळत असतं का? मग ते मी नाही. आणि ज्या ज्ञानाने कळतं ते बी तो नाही, ज्या ज्ञानाने कळतं ते बी नाही. कळलं कोणतंही तुमचं कळण्यात येणारी गोष्ट ही त्या कळण्यापासून वेगळे असाल तरच तुम्ही ती कळून घेऊ शकता. कळणं तुमचं कळण्यापासून तुम्ही वेगळे आहात, पाहण्यापासून तुम्ही वेगळे आहात, जाणण्यापासून तुम्ही वेगळे आहात. जे जे दिसतं ते ते तुम्ही नाही, जे जे तुमच्या कळण्यात येतं ते ते तुम्ही नाही, जे जे पाहण्यात येतं ते ते तुम्ही नाही.
त्याच्यापासून वेगळे आहात तुम्ही. पण फक्त काय नाही, समज नाही आपल्याला. 2 दिवस ऐकता आपण, ब्रह्मस्थिती सगळ्यांना आहे, ब्रह्मस्थितीचा अनुभव, ब्रह्मज्ञान ब्रह्मज्ञान नाही, त्याचं काय नाही, त्याचं ज्ञान नाही. स्थिती आहे सुषुप्तीमध्ये अवस्थेली गाढ झोपेमध्ये अनुभवलेली ब्रह्मस्थितीच आहे, ब्रह्मस्थितीच आहे ना, गाढ झोपेमध्ये अनुभवलेली ब्रह्मस्थितीच आहे, परंतु तिचं ज्ञान नाही. आता ज्ञान करून दिलं आणि पुढे मग लक्षामध्ये आलं. म्हणून या ठिकाणी मागे त्या ठिकाणी ज्ञाता काय करतो, सर्व कर्म करत असतो, परंतु त्या अहंकाराने आतळत नाही. तो कर्मे करी सकळे. माऊलींनी काय ज्ञानेश्वरीत याच्यात काय फरक आहे सांगा ना. इथे ओवी तीच ओवी पण थोड्याशा वेगळ्या प्रकाराने आली. ते तो कर्मे करी सकळी माऊली म्हणतात, परी कर्मबंधा नातळे, कर्मबंधनात तो आकळत नाही, आतळत नाही. ज्ञाताचा सर्व कर्मामध्ये स्वभावताच निरभिमानपणा असतो. तीच साध्यंत हकीकत आता सांगतो, नीट लक्ष देऊ नये. ज्याप्रमाणे छायेचा मान किंवा अपमान पुरुषाला अनुरेणू इतकाही बाधत नाही, त्याप्रमाणे देहाचे कर्माचरण निरभिमान मुक्ताला बाधत नाही. आपल्या सावलीचा कोणी सन्मान केला, हार घातला तुमच्या सावलीला, तुम्हाला काय वाटेल का त्याचं? आणि कोणी घाण टाकली तुमच्या सावलीवरती, सावली सारखं द्यायला समजतात, याचं मिथ्यात्व त्यांना कळलंय. याचा सन्मान कोणी केला तरी 13व्या अध्यायात त्याचे लक्षणं सांगितलेले आहेत. जो जीवनमुक्त आहे ना ते असं चोरासारखं बसतो, जशी काय मग कोणची चोरी केली, आणि आम्ही असं बसतो हार घालताना असं फार एकदम रुबाबशीर, फोटो काढ, फोटो काढ, लय जोर फोटो. आणि ते 75वे वर ज्या वेळेला 75वी साजरी करताना 75,000ची थैली साधकांनी 2-2 रुपये जमा करून दिली महात्म्याला, त्यावेळेला माऊली ज्ञानोबारायांनी 13व्या अध्यायात जी लक्षणं सांगितली ती सगळे त्या महात्म्याच्या ठिकाणी आम्ही पाहिली. डोळ्यातून अश्रुभाव चालू येईन अशी मान खाली घातली. ही संतत्वाची लक्षणं आहेत, मुक्ताची लक्षणं आहेत, तीच इथं सांगितले की त्या ठिकाणी सावलीला जसा मान अपमान, सावलीवर घाण टाकली तरी आहे का काय त्याला? नाही नाही, ज्याची सावली त्याला सुद्धा काय आहे का त्याचं? ज्याच्या सावलीवर घाण टाकली तुमच्या आणि सावलीचा मान सन्मान केला तर आहे का? मग देह आहे का तुम्ही? तुम्ही जर आत्मा तर तुमच्या देहाचा जरी सत्कार केला आणि देहावरती गाढवावरून धिंड काढली तरी तुम्हाला काही वाटायला पाहिजे का? नाहीच वाटलं पाहिजे. हे आमच्या तुकोबारायांचं लक्षण आहे. गाढवावरून धिंड काढली, चपला गळ्यामध्ये त्यांच्या, केलं कोणीतरी दुष्टांनी काम, <laughs> आनंदात असं ऐसा खोटे आठवायची नाही, आनंदामध्ये विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, गावातून धिंड निघाली, आनंदच भाऊ. जिजाबाईनं दुरून पाहिलं, संताप झाला, संताप आला जिजाबाईला.
कोणी केले फक्त कळायला पाहिलं होतं, तेवढ्या वेळात तर तावडीत सापडला नाही जिजाबाईच्या, नाही तर तोडवलंच असतं त्याला, परत नाद केला नसता. बरं झालं भगवंत बी असं खाली आहे ना, महाराज मंडळींना अशाच सुविद्य पत्नी देत असतो, नाही तर हे संसार नाही करून द्यायची नीट. कडक लक्ष्मीच देतात, जरासे मुद्दाम देतो भगवंतच, हे टिंगल करतील बहुतेक महाराज मंडळीच्या. म्हणजे अपवाद असेल कोणी, तुम्ही काय असं समजू नका, मी बोलतो ते प्रमाणभूतच असेल, पण बहुतांश टक्केवारीने मी पाहतोय की जरा कडक लक्ष्मी पद्धतीतल्याच आमच्या आईसाहेब असतात. आता सगळ्यांचे मला माहित नाही जवळ, पण काही जवळजवळचे आहेत ते सांगतो. देवाने योजना केलेली त्या पद्धतीची. हा, मग समोर आल्यानंतर महाराज आता ते नाही मिळालं, कोण करणार आहे ते, मग त्याच्यातला थोडासा राग महाराजावरच काढावा लागला. काय झालंय काय तुम्हाला, असा कंचा देव घुसलाय तुमच्या अंगात? मग देवादेव करणारे महाराज पहिले भजनाला जातात, कीर्तनाला जातात, वारीला जातात, तुमचं आवरच काम आहे, असं कुठे परमार्थ असतो का? की काय दशा केली तुमची या लोकांनी, आणि तरी तुम्ही आनंदामध्ये आपलं विठ्ठल विठ्ठल चालले. जिजाबाई म्हणते <laughs> जीवदशेचं लय आवडतं बाबा, म्हणून मधून मधून जरा सांगतोय बरं का, नाही मला आवडत नाही आता हे असं बोलायला. तुमच्या संगतीमुळे मला यांच्या संगतीमुळे सवय लागली, आता प्रक्रिया थोड्या थोड्या यायला लागल्या थोड्याशी, पण आता काय करावं बा, मधून मधून हे असं जरा थोडंसं सांगावं बी लागतं. आणि चरित्र आहे, मग अशी सांगितलं संतांचं चरित्र आपल्याला काय देईल, काहीतरी लक्षण देऊन जाईल. आणि तुकाराम महाराज म्हणतात, अरे आवडी तुला झालंय काय, तुझंच नजर तपासून पहा, मी बरोबर आहे, माझं डोळं मला चांगलं बरोबर दिसते, मला सगळं ब्रह्मरूप दिसते, तुला सांगून सांगून तुला डोक्यात घुसत नाही, तुला गाढव दिसतं कसं, मी याला गरुडाव बसवलंय, गरुडाव त्या कोणी बसवले त्यांनी, त्यांना काय दिसत होतं, गरुड दिसत होत, मला गरुडाव बसवलंय, आणि हे तू म्हणती चपला, मला कशी चप्पल दिसाना, करावं काय व, कोणच्या डोळ्यात फरक झालाय मलाच कळत नाही, तुझ्या झालाय का माझ्या झालाय. बरं ठीक आहे, तुझ्या मताप्रमाणे थोडस तुला अनुमोदन देतो, तू म्हणत असेल याच्यात एक तरी जुनी चप्पल आहे का बघ. आता मला 8-10 वर्ष काळजीच नाही म्हणले, पायतानाची काळजीच नाही, केवढे उपकार केले म्हणले, फक्त हातात द्यायच्या ऐवजी अतिप्रेमापोटी त्यांनी गळ्यात घातले. कोणची नजर तपासायला पाहिजे मलाच कळत नाही काय पा. म्हणजे सावलीचा मानाने अपमान केला तरी त्या पुरुषाला काही नाही, जीवनमुक्त पुरुषाला. तसा देह सावलीप्रमाणे तो मानत असल्यामुळे देहाचा सत्कार केला काय आणि देहाचा मान सन्मान केला काय आणि अपमान केला काय, त्याच्याबद्दल त्याला काही वाटत नाही. निरभिमान मुक्ताला देहाचं कर्माचरण बाधत नाही.
स्वाधिष्ठान हीच त्याची बैठक. कोणत्या बैठकीवर असतं ते? स्वाधिष्ठान. अधिष्ठान हे अध्यस्त आहे सगळं. रशीवरती भासलेला सर्प हा मिथ्या आहे, पण अधिष्ठान जो रस्सी अधिष्ठान मानली म्हणजे दृष्टांत सिद्धांत कळण्याकरता, नाही तर रस्सी बी अधिष्ठान नाही. अधिष्ठान आत्मा समजण्याकरता अधिष्ठान रस्सी सांगितली. अधिष्ठान जर रस्सी धरली आणि उजेडही नाही अंधारही नाही अशा ठिकाणी त्या रस्सीवरती रस्सी न दिसता जो साप भासला, त्यानंतर त्याच्या ज्ञानाने, ज्याच्या अज्ञानाने जे भासतं त्याच्या ज्ञानाने ते जातं. आणि अध्यस्थ हे अधिष्ठान रूप असतं, आणि ज्याचं अध्यस्थ गेलं, भासमानता गेली, तर अधिष्ठान होतं. मग स्वाधिष्ठान ही त्या मुक्ताची बैठक, अधिष्ठानाला सोडून कधी नाही. रस्त्याने चालता चालता सिद्धांत सांगायचे, समोर आलेल्या गोष्टींकडे पाहून सिद्धांतावरतीच स्वाधिष्ठानावर बैठक होती श्रीपाद बाबांची नेहमी. म्हणून व्यवहार बोलता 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 त्याच्यातलाच परमार्थ सांगायचा. दादर स्टेशनला उभे, मालगाडी आली धडधड धडधड करत, मला म्हणले पोपटराव पहा ही जड आहे का चेतन आहे हो ही गाडी म्हणे. पण ती सुद्धा तेच म्हणते, ते मी आहे, ते मी आहे, ते मी आहे. बघितलं का काय त्यांचा ध्यासच निधी ध्यास आहे. तुका म्हणे निळा म्हणे निधी ध्यास आहे, मुक्त झाले शुकायसे. निधी ध्यासच तो ना त्यांचा, दुसरा चित्ताचा विषयच नाही. त्यांना काय ऐकायला येत होतं? ते मी आहे, ते तत्वमसी, ते मी आहे, ते मी आहे, ते मी आहे. गाडीचा आवाज सुद्धा तेच ऐकायला येत होता, ध्यासच ना तसा लागलेला. आणि आम्हाला काय ऐकायला येत होतं? मला पण होतं. मी म्हणलं बाबाला काय म्हणावं बाबा, जिजाबाई जशी तुकाराम महाराजांना म्हणत होती तसं मी बी मनात म्हणायचं, हे बाबाला म्हणावा काय? मला ऐकायला येत होतं कशासाठी? पोटासाठी, खंडाळ्याच्या घाटासाठी. त्यांना ऐकायचं ते मी आहे, ते मी आहे. कारण स्वाधिष्ठानावरती त्यांची बैठक पक्की होती. इथे सांगितलं स्वाधिष्ठान हीच त्यांची बैठक. त्या आसनावर ते निरंतर बसलेले असतात, तिथे अभिमान येऊच शकत नाही. त्या ठिकाणी बसलेले मन उठतच नाही. त्या आसनाची थोरवी काही विलक्षणच आहे, तिथे विस्मरण नाहीशीच होते. आठव नाठव गेले भावाभाव, झाला स्वयमेव पांडुरंगाशी स्थिती होत असते. एकांत म्हणून त्यांचा कधीही मोडत नाही. हेच मुक्ताचे सहजासन होय. या आसनाचे समाधान असे आहे की समाधी लावणे आणि उतरणे या दोहीची तिथी बोळवण होते. हेच मुक्ताचे चालते आसन होय. समाधी लावणं आणि समाधी मोडणं चांगदेवाचं हेच चाललं होतं ना. समाधीमध्ये असल्यानंतर काही विक्षेप नाही, समाधीतून पुन्हा आला की विक्षेपाला सुरुवात. अवस्थेत असल्यावर आपल्याला आनंद, आणि अवस्थेतून बाहेर आलं का जैसे थे. मग ही मुक्ताचं लक्षण आहे का? मुक्त अखंड स्थितीमध्ये त्या ठिकाणी असतो.
अनेक प्रकारे हे तुम्हीही वाचू शकता. आता मी जे सांगतो हे तुम्हीही समजून घेऊ शकता. एकनाथी भागवतामध्ये सुंदरपणे विषय मांडलेला आहे. जो ज्ञानेश्वरीत आहे, ज्ञानेश्वरीची भाषा जुनाट आहे 12व्या शतकातली, पण ही 16व्या शतकाची म्हणजे अलीकडची आहे. जे ज्ञानेश्वरी ते तीच याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही घरी एकनाथी भागवत वरच्या ओव्या वाचायच्या ऐवजी नित्य नियमाने, नित्य नियम म्हणजे विधी नका बनवू, 5 वाजे वाचल्याशिवाय पाणी पित नाही. अरे काय व्हायचं 5 ओव्या वाचून आणि पाणी न पिऊन? कमीत कमी नाही एखाद दिवशी वाचता आलं तरी काय हरकत नाही, पण वाचल्याचा चांगल्या 200-300 ओव्या वाचायचा, विषय समजून घ्यायचा, खालचा अर्थच वाचायचा. कोणताही ग्रंथ वाचताना समय पहिल्यांदा पहिल्या स्टेपमध्ये फक्त काय करा, अर्थ वाचा 2 वेळेला, भागवत असू द्या, ज्ञानेश्वरी असू द्या, आणि त्याच्यानंतर एक ओवीन त्याचा अर्थ असं वाचन केल्यावर चौथ्या वेळेला तुम्हाला ओवीचं बी समज येऊ लागेल. सांगण्याकरता नाही, हे पहिलं ध्यानात ठेवा. योग्य समजावर या, श्रवण बी त्याच्याकरताच असतं. या ठिकाणी <clears throat> बद्धोमुक्त इति व्याख्या गुणता ह्या पहिल्या श्लोकावर आपण चिंतन करत असताना डायरेक्ट 11व्या श्लोकावर याच्याकरता गेलो की मधल्या श्लोकांमध्ये त्याचा विस्तार आहे आणि 11व्या श्लोकामध्ये त्या मुक्ताचं लक्षण सांगितलं. जसं श्री गुरुचं चाललंय अमृतानुभवामध्ये दुसऱ्या प्रकरणामध्ये, त्या पद्धतीनं कर्तव्य लक्षण श्री गुरुचं हेच चाललं, तसंच इथे बी रचना आहे. आणि या पद्धतीनं पाहण्याचा छोटासा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. आता मी माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. म्हणजे तसं काही भांडवल संपण्यासारखं श्रीगुरुने दिलेलं नाही, आला का लक्षामध्ये? पण चला की आपण बाबांचा रोजचा जो वेळ आहे तो आपला सव्वा तासाचा एक एक असं सव्वा सव्वा तासाचा वेळ ठरलेला होता आणि त्याच्यामध्ये तो 3 दिवस मला सव्वा सव्वा तास एक्स्ट्रा मिळालेला आहे. वास्तविक पाहता आता मी बसायलाच नव्हतं पाहिजे. माझ्या विचारात असंच होतं की थोडंसं बसायचं बी काही आवश्यकता नव्हती, पण गाथा आणण्यापर्यंत एक 15 मिनिटं जातील, 10 मिनिटं जातील म्हणून बसलो. आणि नाही नाही म्हणता म्हणता वाहवत वाहवत जाऊन पाऊण तास मी घेतला. हे त्या वृत्तीरूप ज्ञानाचं लक्षणच आहे, कोणत्या स्वरूप ज्ञानाचं नाही म्हणत मी. ते ते त्याला ना तुम्हाला मला तर वाटतं असं आहे ना, महाराज मंडळींना ना जेवाय एक वेळ नसलं तरी चालेल, पण बोलाय पाहिजे म्हणून. जेवाय नको देऊ पण मला एक 15-20 मिनिटं बोलाय दे म्हणून कोणी बी हे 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 स्वरूपाला घेऊन जाणारच नाही. असं झाली शिवा पंढरीश परमात्मा माऊली ज्ञानोबाराय स्वामी समर्थ. नाही नाही चलू द्या म्हणजे तुम्ही चलू देत म्हणणार आहे, पण तुम्ही काय आणलंय मला बघायचंय ना. आम्हाला आमचं तर चाललेच आहे रोज, मला काय तुम्ही आम्हाला काय खायला आणलं असेल ना तुम्ही, मग आम्हाला बी खायचे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरुनाथ भगवान की जय. या हाय आहे तुम्हाला पाहिजे का?